नमस्कार सगळ्यांना, माझं नाव इमरान तांबोळी. विद्याप्रतिष्ठान कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयाचा मी विद्यार्थी आणि गेल्या वर्षी मला पाऊसपाड्या या एकांकिकेमधल्या पाऊसपाड्या या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनय नैपुण्य हा पुरस्कार मिळालेला आहे. मी ते स्पर्धा ती बघायला आलो होतो, त्यावेळेस मला कळलं की पुरुषोत्तम करंडक आहे आणि त्याची एक वाईब वेगळीच आहे आणि हे करायला आपल्याला कधीतरी मिळालं पाहिजे असं मनातून वाटायचं, पण ते कधी होईल कसं होईल माहीत नव्हतं. पुण्यात ज्यावेळेस आलो त्यावेळेस असं दडपण बघून आलं होतं की अरे हे एका तासात करायचं आहे, पुरुषोत्तमची लाईट आणि लाईट मॅनेज करायचे आहेत पाच मिनिटात, त्याच्यानंतर नाटक करून आपल्याला सेट बाहेर करायचा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्यात एका तासात. ह्या करत असताना कुठंतरी दडपण होतंच आणि अभिनय करताना तसं दडपण होतं, पण इतकं नव्हतं, कारण की प्रोसेस होती, कारण की प्रोसेसवरती विश्वास होता की आपल्याकडे एक प्रोसेस आहे काम करण्याची. ज्यावेळेस कळलं की आपल्याला अभिनयाचं पारितोषिक मिळालं आहे, मी काही एक्साइटमेंटमध्ये येऊन कुठलंही एक एक्सप्रेशन दिलं नाही. संगत जर आपण वरती घेऊन जाऊ शकलो नाही तर मग आपल्या एकट्याला अभिनयाचं मिळून काय, काहीच उपयोग नाही आहे. हे खूप वाटत होतं, वाटत राहिलं सातत्याने. एक पंधरा दिवस, पंधरा दिवसापर्यंत कुणाचे मेसेज येत होते, फोन येत होते. त्या फोन मेसेज आल्यानंतरनं कळालं की यार अरे आपल्याला अभिनयाचं पारितोषिक मिळालं आहे, हे नंतरनं मला रिअलाईज झालं.